हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? गरमी एवढी वाढली आहे की स्पायसी जेवण नकोसं वाटतं, त्यामुळे आज मी तुम्हाला अगदी हलकं फुलकं असं दाल पालक खिचडीची रेसिपी दाखवणार आहे. तर चला मग रेसिपीकडे वळूया. दाल पालक खिचडी बनवण्यासाठी आपण वाटीभर मूग डाळ घेतली आहे, कारण का सर्वांनाच माहिती आहे मूग डाळ अगदी हलकी असते पचायला. नंतर अर्धी वाटी आपण हा बासमती तुकडा घेतलाय, हा मोगरा इंडिया गेट मोगरा बासमती तुकडा आहे. नंतर दोन जुड्या आपण पालकच्या वापरणार आहोत, या अगदी लहान कवळ्या जुड्या आहेत. मापलंच जर वाटीनी तर वाटीभर आपण पालक चिरून घेणार आहोत. दोन चमचे तूप यूज करणार आहोत. एक बटाट्याची फोडी करून घेतलेत. नंतर एक कांदा बारीक चिरून घेतलाय. दोन हिरव्या मिरच्या देखील चिरून घेतल्यात. हळद वापरणार आहोत अर्धा चमचा. फोडणीसाठी आपण कढीपत्त्याची पानं, जिरं घेतले चमचाभर आणि या फोडणीच्या लाल सुक्या मिरच्या, थोडंसं हिंग आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. खिचडी बनवायला सुरुवात करण्या अगोदरच मी एक दहा ते पंधरा मिनिटासाठी हे बासमती कणी आहे ती पाण्यात भिजत ठेवलेली आणि अर्ध्या तासासाठी ही मुगाची डाळ देखील पाण्यात भिजत ठेवलेली, म्हणजे ती डाळ व्यवस्थित शिजते. आता हा पालक आहे तो आपण निवडून धुवून स्वच्छ बारीक चिरून घेणार आहोत. नंतर खिचडी बनवायला सुरुवात करणार. हे बघा, दाल, तांदूळ आणि पालक तिन्ही वस्तू आपल्या रेडी आहेत. आता ही खिचडी आपण कुकरलाच डायरेक्ट करणार आहोत. हे तांदूळ मी तीन ते चार पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेले आणि तुम्ही पण जमलं तर बासमती तुकडाच यूज करा, कारण का त्याची खिचडी खूप सॉफ्ट आणि छान होते. नंतर ही डाळ पण आपण धुवूनच भिजत घातलेली, ती पण ॲड करणार आहोत. आता हा बारीक चिरलेला पालक आपण ॲड करूया. खूप सारा पालक घेतलाय, म्हणजे एक बाउल भरून तरी पालक आपण यूज करणार आहोत. नंतर हा बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची. जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर हा बटाट पण मी फोडी करून घेतलेल्या पाण्यात ठेवलेला, म्हणजे काळा पडणार नाही, तो पण ॲड करूया. आता थोडीशी हळद ॲड करणार आहोत. एक अर्धा चमचा एवढी हळद घेतली आपण. चवीप्रमाणे मीठ. आता ह्या सर्व वस्तू आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं की डाळ आणि तांदूळ ज्याचं प्रमाण आहे त्याच्या चार पटीने पाणी आपण यात ॲड करायचं आहे.
मी आता अंदाजानेच करते, पण लक्षात ठेवा तुम्ही ज्या वाटीनी डाळ आणि तांदूळ घेतलेलं त्याच वाटीनी चार पटीनी तुम्ही पाणी घेऊ शकता. हे व्यवस्थित आता आपण मिक्स करणार आहोत आणि यात आता अगदी थोडंसं तूप घालायचं आहे. तूप घातलं की झाकण लावून ह्याला आपण एक चार ते पाच शिट्या काढून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्विच ऑन करते आणि आता याला आपण चार ते पाच शिट्या काढून घेऊया. पाच शिट्ट्या झाल्यात, गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि कुकर गार होईपर्यंत आता आपण वाट बघणार आहोत. कुकर गार झालाय का बघूया आपण. हे बघा, झाकण काढून दाखवते तुम्हाला. अगदी व्यवस्थित अशी हॉटेलसारखी आपली ही दाल पालक खिचडी रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मऊसूद झाली आहे. आता ही एका सर्विंग बोलमध्ये मी काढून घेते. ही खिचडी काढून घेतल्यावर आपण ह्याला थोडी वरना तडका देणार आहोत. तुम्ही बघितलं असेल का अगदी मोजकेच इन्ग्रेडियंट्स यूज करून सुंदर अशी आपली ही मऊसूद मूग डाळ पालक खिचडी रेडी झाली आहे. खिचडी आपण एका बोलमध्ये काढून घेतली, आता त्याला वरनाच तडका देणार आहोत. तुम्ही पण नक्कीच वरनाच तडका द्या, कारण का वरून तडका दिला का त्याचा फ्लेवर खूप छान येते खिचडीमध्ये. दोन टेबलस्पून एवढं आपण तूप घेतलंय. तूप थोडं गरम झालं की यात आपण कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. गॅसची फ्लेम मी अगदी लो करते. कढीपत्ता घातल्यावर ही सुकी लाल मिरची घेणार आहोत. नंतर जिरं घातलंय. फोडणी थोडीशी हलवून घ्यायची आहे. नंतर यात आपण हिंग घालणार आहोत. फोडणी व्यवस्थित तडतडली की आपण याचा तडका देऊया. तुम्ही बघितलं असेल अगदी सोप्या पद्धतीने आपली ही दाल पालक खिचडी रेडी झाली आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही दाल पालक खिचडीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी ही खिचडी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही दाल पालक खिचडी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेला हा दाल पालक खिचडीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.